जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणजेच जे आज आपले गडकिल्ले आहेत त्यांच्या रूपामध्ये ते आपल्यासोबत आहेत. ही निवड, ही प्रेमळ अशी भावना आपल्या प्रत्येक गड संवर्धन करण्याच्या मनामध्ये असते. पेणमधील दुर्ग सांकशी याची सेवा करत असताना काल 29 डिसेंबर 2024 या दिवशी एक गडावरील पाण्याचं टाकं साफ करत असताना शंभू महादेवाची पिंड, भंग अवस्थेतील नंदी आणि दुर्ग देवीची आपल्याला काल मूर्ती मिळाली. गेल्या 4 वर्ष केलेल्या कामाचं फळ म्हणून प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेल्या कामाची पावतीच आहे. मी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो की हे कार्य आमच्या हातून सतत घडत राहो, निरंतर घडत राहो, एवढीच प्रार्थना. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
गोंधळाला यावं. शिवनेरीचे शिवबाराजे गोंधळाला यावं. शिवनेरीचे शिवबाराजे गोंधळाला यावं. नमो पार्वती पते, हर हर.